विधानसभेच्या अनुषंगानं ही तुमची स्त्री शक्ती संवाद यात्रा, त्याचं नेमकं फलित काय असणार आहे?
नक्कीच, म्हणजे खरं तर गेले अनेक वर्ष हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सांगण्याप्रमाणे शिवसेनेची महिला आघाडी हे रणरागिणीचं काम करते. म्हणजे आंदोलनं, मोर्चे, निदर्शनं काहीही असले तरी कोणत्याही प्रकारे न डगमगता स्त्रिया अतिशय चांगल्यापणे त्या ठिकाणी पुढे येतात. पण हे सगळं करत असताना, आपली संघटना वाढवत असताना, या स्त्रियांचं मनोबल ज्यावेळेला संघटना म्हणून आम्ही वाढवतो, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आम्हाला आज आहे की जर संघटनेमध्ये आपापल्या स्तरावरती, मग त्या स्थानिक स्वराज्य संस्था का असू नयेत, यामध्ये जर चांगल्या काम करणाऱ्या महिला आहेत तर मग एखाद्या मोठ्या कार्यकर्त्याच्या बायकोला किंवा त्याच्या बहिणीला किंवा त्याच्या आईला किंवा त्याच्या घरातल्या अशा लोकांना संधी देण्यापेक्षा संघटनेमध्ये कार्यरत असणाऱ्या, अगदी तळागाळापासून काम करणाऱ्या आमच्या ग्राउंड लेवलच्या प्रत्येक कार्यकर्तीला अगदी स्थानिक स्वराज्य संस्था, मग ती ग्रामपंचायत असेल, ती पंचायत समिती असेल किंवा ती जिल्हा परिषद असेल, नवे नवे नगरपंचायत, नगरपालिका असेल आणि आत्ता येणाऱ्या आगामी ज्या निवडणुका आहेत ज्याच्यामध्ये विधानसभेचा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण पाहतोय की सगळ्याच पक्षांनी चांगलं रणशिंग फुंकलेलं आहे, पण या माध्यमातून सुद्धा जर स्थानिक नेतृत्व सक्षम असेल सर्वार्थानं आणि ते पुढे येऊ इच्छित असेल तर अशा प्रकारच्या महिलांची चाचपणी करणं आणि ती पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचवणं ह्याचा सुद्धा आढावा या माध्यमातून आम्ही घेतोय.
तुम्हाला सातारा जिल्ह्याच्या अनुषंगानं काय वाटतं की कोणत्या गोष्टीला आता खरं तर होणं गरजेचं आहे, म्हणजे विकासात्मक बाबी असतील किंवा एकूण संघटन पातळीवरती असेल, शिवसेनेचं म्हणावं तितकं संघटन खरंच वाढलं असं तुम्हाला वाटतं?
शिवसेनेचं संघटन हे कधीही कमी झालेलं नाही, मग ते राज्यातलं असो किंवा सातारा जिल्ह्यातलं. शिवसेनेकडे आकृष्ट होणारा युवा वर्ग आणि तुम्हाला जसं मी म्हटलं आधीच की ज्या पद्धतीनं कोरोना काळामध्ये केवळ 2.5 वर्षाचंच मुख्यमंत्रीपद सन्माननीय उद्धव साहेबांना मिळालं, पण त्या कोरोना काळात त्यांनी जे काम केलं ते काम निस्पृहपणे, निस्वार्थपणे, कोणत्याही प्रकारचा भेदाभेद न करता हे त्यांनी जे काम केलं त्यामुळे आज वेगळ्या वेगळ्या प्रवाहातले, विशेषतः इंटेलेक्च्युअल पीपल म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो, ज्यांनी समाजाला प्रबोधन करण्याची गरज आहे, अशीही अनेक मंडळी आज शिवसेनेकडे आकृष्ट होताना आपण पाहतोय. साताऱ्यामध्ये आमचे 2 उपनेते आहेत, छायाताई शिंदे या महिलांचं प्रतिनिधित्व करतात आणि तसंच सन्माननीय नितीन बानगुडे पाटील हे पुरुषांमध्ये त्यांचं नेतृत्व आणि संपूर्णच या भागातली पश्चिम महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे या अनुषंगाने ते काम करतात. सकारात्मक वातावरण जिल्ह्यामध्ये आहे. लोकांना शिवसेनेविषयी, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांविषयी, शिवसेनेच्या ध्येय धोरणांविषयी अतिशय कळकळ आहे, जाणीव आहे आणि ज्या प्रकारचं राजकारण गेल्या काही वर्षामध्ये घडलं ते घडायला नको होतं अशी जनसामान्याची इच्छा आहे आणि त्यामुळे शिवसेनेचं संघटन मला ज्या वेळेला मी आता राज्याचे दौरे करते वेगळ्या वेगळ्या माध्यमातून, मग लोकसभेचं इलेक्शन आहे त्याच्यापूर्वी संघटना वाढवायची म्हणून त्याच्यापूर्वी असं ज्या वेळेला आम्ही काही दौरे करतो त्यावेळेला लक्षात येतं की शिवसेना ही आधी होती त्यापेक्षा जास्त पद्धतीनं पुढे प्रखरतेने चाललेली आहे, फोफावते आहे आणि खूप चांगलं वातावरण, सकारात्मक वातावरण शिवसेनेसाठी आहे असं मला वाटतं.
लाडकी बहीण योजना खरं तर ह्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांना फलदायी ठरेल अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती त्यांनी केलेली आहे, मध्ये रूपांतर करावं. तर एक महिला म्हणून किंवा शिवसैनिक म्हणून काय बघाल ह्या गोष्टीकडे, काय सांगाल ह्या बाबतीत?
मुळात लाडकी बहीण योजना आम्ही त्याचाही तुम्हाला म्हटलं की आढावा आम्ही जो घेतला, मी तुम्हाला माझं नाही माझ्या ग्रामीण भागातून आलेल्या महिलांचं मत सांगते. त्यांचं म्हणणं होतं की ताई 21 वर्षाच्या वरचीच बहीण यांची लाडकी का, 21 वर्षाच्या खालची बहीण यांची लाडकी का नाही? त्यांचं म्हणणं होतं की ज्या वेळेला बाईच्या हातामध्ये काठी येते त्यावेळेला तिला खरी आधाराची गरज असते आणि असं असताना 65 वर्षानंतरची यांची माऊली बहीण होत नाही, 65 वर्षाच्या आतलीच. तर मी म्हटलं की असं का, तुम्हाला असं का वाटतं? हा प्रश्न ज्या वेळेला मी आमच्या महिला पदाधिकाऱ्यांना, ग्रामीण भागातल्या महिलांना विचारलं त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की ताई 21 वर्षापर्यंत मतदान करायला मुली, महिला, युवती जातात नाही जातात आणि खालचा वर्ग तर तो मतदान करायला लायकच नाही आपल्या घटनेच्या माध्यमातून. उरला प्रश्न 65 वर्षाचा, तर 65 वर्षामध्ये म्हातारपण येतं, घरामधून त्या बूथपर्यंत ती महिला जाते की नाही जाते याची साशंकता सरकारला आहे आणि त्यामुळे सरकारने असाच वयोगट निवडलेला आहे की जो वयोगट केवळ येऊन आपल्याला त्या 1500 रुपयांवरती मतदान करेल असं आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांचं एक मत आहे. मुळात ही जी काही योजना आहे त्याच्यामध्ये आपण पाहतो की एक निराधार योजना शासनाच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष सुरू आहे. निराधार म्हणजे कोणत्या, तर एकल महिला आहेत, अगदी नवऱ्याने सोडलेल्या महिला त्याच्यामध्ये आहेत, विधवा महिला आहेत, म्हणजे खरोखर ज्यांना कोणत्याही प्रकारचा आधार नाही अशा महिलांना 1200 रुपये देणं आणि ज्यांच्याकडे भरभक्कम अशा पद्धतीने साथ आहे, कौटुंबिक साथ आहे, मग त्यांचा नवरा सोबत आहे, त्यांचा भाऊ त्यांच्याकडे लक्ष देणार आहे, अशा सधन कुटुंबातल्या महिलांना 1500 रुपये देणं. तर त्याच महिलांचं म्हणणं होतं की ज्यांना खरी गरज आहे, ज्या खरोखर निराधार आहेत, ज्यांना कोणताही आधार नाही, त्या महिलांना पैसे जास्त द्यायचे की सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलांना जास्त द्यायचे, हा प्रश्न त्यांनी मला विचारला आणि ज्याच्यावरती मी निरुत्तर झाले. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की तुम्ही जे म्हणता की मतांसाठी डोळा ठेवून यांनी जर केलेलं असेल तर आज महाराष्ट्रातली जनता काही दुधखुळी नाहीये. त्यांनी ज्या प्रकारे सत्तेमध्ये येण्यासाठी जे अगदी वाईट षडयंत्र, म्हणजे बारभाई कारस्थानापेक्षाही इतिहासामध्ये वेगळा शब्द त्याला कदाचित या संदर्भातला असू शकेल, पण ते त्यांनी केलं. मग असं म्हणायचं की हे धार्जिणे नाहीत, यांच्या मांडीला मांडी लावून आम्हाला बसणं शक्य नाही, अशाच लोकांना परत सत्तेमध्ये मांडीवर घेऊन बसणं हे महाराष्ट्राने पाहिलं, हे जगाने पाहिलं. त्यामुळे तुम्हाला काही मी वेगळं सांगायची गरज नाही, कारण तुमच्याच माध्यमातून या सगळ्या गोष्टी जनसामान्यांपर्यंत पोहोचतात.
पण मतांचा कितीही त्यांनी या पैसे देऊन आणण्याचा आव जरी आणला असेल, आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की खूप गर्दी करत हे कार्यक्रम मोठे मोठे साजरे होतात, पण त्या गर्दीच्या मागे मागे एक भीषण वास्तवताही आहे की आमच्या अंगणवाडी सेविका, आमच्या मदतनीस, आमच्या आशा वर्कर, आमच्या ज्या काही समाजामध्ये काम करणाऱ्या यंत्रणा आहेत, या यंत्रणांना वेठीस धरून गर्दी जमवण्याचं काम हे सरकार करतंय आणि हे सगळ्यांच्या नजरेत आले. म्हणजे त्या ठिकाणचे तुम्हीच बाईट काही लोकांचे घेतले की सकाळपासून बोलवलं, आम्हाला सांगताना सांगितलं सगळ्या प्रकारची योजना तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील आणि दुपारपर्यंत बसलो, पाण्याचा घोटही पोटामध्ये गेला नाही. किंबहुना त्या ठिकाणी बोलवायचं आणि एकेकाला टार्गेट द्यायचं, म्हणजे जर बीडीओ असेल तर बीडीओला टार्गेट द्यायचं की तुझ्या गटामधून एवढ्या महिला आल्याच पाहिजेत. त्या ठिकाणचा जो काही ग्रामसेवक आहे, तलाठी आहे, त्याला सांगायचं की एवढ्या महिला आल्याच पाहिजेत, त्याच्या खालच्या ज्या महिला, आणि हे तोंडी नाही तर हे लेखी आदेश सरकारने दिलेले आहेत. आणि या माध्यमातून महिलांना सुद्धा वेठीस धरून या पद्धतीचे कार्यक्रम केवळ दिखावा म्हणून, केवळ गर्दी म्हणून सरकार करत असेल तर मला असं वाटतं की सर्वसामान्य जनता निवडणुकीच्या माध्यमातून, विशेषतः महिला, याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
सातारा जिल्ह्यामध्ये शिवसैनिकांनी.